नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. बघा, आपण भेंडी या वनस्पतीबद्दल बघूया. बघा, ही भाजी भेंडी शरीरासाठी खूप अतिशय आवश्यक असते. हिला लेडी फिंगर पण म्हटले जाते. बघा, NCBIच्या अनुसार, जैविक तंत्रज्ञान विज्ञानाच्या अनुसार याच्यामध्ये व्हिटॅमिन, खनिजे, आयर्न, त्यानंतर फायबर, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते मित्रांनो. बघा, ही भेंडी भेंडी शरीरासाठी अतिशय उत्तम आहार आहे. बघा, भेंडीमध्ये असणारे विविध घटक शरीरासाठी अतिशय आवश्यक आहे. बघा, याच्यामध्ये असणारे फायबर जे शरीरासाठी, जे फायबरचे आपल्या शरीरातील जे घटक असतात, फायबरमुळे आपल्या शरीराचे जे जे काही विषारी घटक असतात ते बाहेर काढण्याचं काम हे फायबर करीत असतं. बघा मित्रांनो, त्यानंतर मॅग्नेशियम, ज्या मॅग्नेशियममुळे आपले ब्लड प्रेशर कंट्रोलात राहण्याचं अतिशय महत्त्वाचं काम हे भेंडी करत असतं मित्रांनो. त्यानंतर व्हिटॅमिन के, हे व्हिटॅमिन के याच्यामुळे हमारे शरीर की जी हड्डी आहे वो बहुत ही मजबूत रहती है. बघा, यामुळे व्हिटॅमिन केमुळे शरीरातील जे काही हाडे असतात ते अतिशय मजबूत करण्याचं काम हे भेंडी करत असतं. बघा, याच्यामुळे NCBIच्या अनुसार, जैवतंत्रज्ञान राष्ट्रीय विज्ञान याच्यानुसार व्हिटॅमिनची खनिज, त्यानंतर आयर्न, फायबर, मॅग्नेशियम, याच्यामध्ये स्लाईम ग्लायकोप्रोटीन नावाचा एक घटक असतो, ज्यामुळे की शरीराला अतिशय आवश्यक असतं. ग्लायकोप्रोटीन ह्यामुळे शरीरातील जे काही घटक असतात हे सर्व घटक शरीराला पुरवण्याचं काम हे भेंडी करत असते. बघा, भेंडीमध्ये व्हिटॅमिन जे की व्हिटॅमिन के, जे की रक्तासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. ज्या महिला गर्भवती आहेत किंवा ज्यांचे भ्रूण आहे त्यांनी हे तर अतिशय खाल्लेच पाहिजे भेंडी. बघा, भेंडीमध्ये व्हिटॅमिन के यामुळे महिलांचे ब्लड प्रेशर चांगल्या प्रकारे होते आणि त्यांची इम्युनिटी सिस्टीम म्हणजे जे की रोगप्रतिकारशक्ती ते वाढवण्याचं काम ही भेंडी करते. बघा, भेंडी ही अतिशय आवश्यक आहे. भेंडीमुळे आपल्या शरीरातील जे काय भेंडीमध्ये फायबर मुबलक प्रमाणात असते, जे की आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्याचं काम अतिशय उत्तम प्रकारे करत असतं. बघा, भेंडीमध्ये हेमोग्लोबिन जे की शरीरातील रक्ताची पातळी आहे ती योग्य प्रमाणात ठेवण्याचं काम हे हेमोग्लोबिन करीत असतं. बघा, फुल जे काही लहान शिशु असतात किंवा लहान मुलं असतात त्यांच्यासाठी भेंडी हे अतिशय चांगल्या प्रकारे काम करत असते. बघा, ज्या गर्भवती महिला आहेत, त्यांच्यासाठी व्हिटॅमिन केची कमतरता भरून काढण्याचं काम हे भेंडी करत असतं. बघा.